पुण्यामध्ये नितेश राणेंच्या विरोधात फलकबाजी करण्यात आलेली आहे. सत्तेचा माज बरा नव्हे मंत्री साहेब अशा आशयाचे बॅनर त्या ठिकाणी लावण्यात आले आहेत. Sharad Pawar गटाकडून फलकबाजीतून राणेंना टोमणा दिलेला आहे. मंत्री नितेश राणे यांनी कोणताही निधी केवळ महायुतीच्या नेत्यांना कार्यकर्त्यांना मिळेल अशा प्रकारचं वक्तव्य केलं होतं आणि त्यामुळेच आता संतप्त भूमिका घेत पुण्यामध्ये नितेश राणे यांच्या विरोधात पोस्टरबाजी झालेली पाहायला मिळते. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, काय अधिकचा तपशील?
जान्हवी, गिरीश गुरनानी जे की राष्ट्रवादी Congress शरद पवारांच्या पक्षाचे कोथरूड भागातले कार्यकर्ते आहेत, या कार्यकर्त्यांनी हा सगळा फ्लेक्स जो आहे तो लावलेला पाहायला मिळतोय. कारण का मंत्री नितेश राणे यांनी काही दिवसांपूर्वी वक्तव्य केलं होतं, सरकारची कोणतीही निधी असेल, कोणतीही स्कीम असेल, ही केवळ महाविकास आघाडीच्या कुठल्याच कार्यकर्त्याला नेत्याला मिळणार नाही, ते महायुतीच्याच लोकांना मिळेल, सरपंचांनाच केवळ निधी जो आहे तो महायुतीचा मिळेल आणि याची यादी तयार करा अशा प्रकारचा आदेश जे आहे ते अधिकाऱ्यांना दिलेले होते आणि त्यामुळेच संतप्त भूमिका जी आहे ती या गिरीश गुरनानी आणि काही कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीच्या घेतलेली पाहायला मिळते.
हम्म जी
यांनी सगळी पोस्टरबाजी जी आहे ती कोथरूड परिसरामध्ये केलेले पाहायला मिळत आहेत आणि यावरती सत्तेचा बाज बरा नव्हे मंत्री साहेब, भले ही किसी को धमकी दूं मुझे बचाने के लिए मेरा बॉस सागर बंगले पर है, अशा प्रकारचे पोस्टर जे आहेत ते लावलेले आहेत. त्यामुळे एकीकडे नितेश राणेंना देखील हा टोला या पोस्टरमधून लावलेला आहे, तर सागर बंगल्यावरचे बॉस म्हणजे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंना देखील चपराक जी आहे ती या माध्यमातून या कार्यकर्त्यांनी लावलेली आहे.
जी हम्म
त्यामुळे अशा प्रकारचे विधानं केल्यानंतर तरी भाजपकडून किंवा महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांकडून नितेश राणेंना आता आगामी काळामध्ये समज दिली जाते का?
जी
कारण का मोठं भांडवल जे आहे ते एका या वक्तव्यामुळे महाविकास आघाडीकडून केलं जात आहे. मोठ्या प्रमाणामध्ये टीका जी आहे ती सरकारवरती केली जाते आणि अशा पद्धतीने जर आता पोस्टर देखील लागले असतील तर जनमानसांमध्ये जो आहे तो वेगळा मेसेज जातो.
हम्म जी
त्यामुळे नितेश राणेंवर चपराक महायुतीकडून किंवा भाजपकडून आगामी काळामध्ये बसते का हे पाहणं महत्वाचं आहे.
अगदीच. धन्यवाद रोहन दिलेल्या माहितीसाठी.